नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांना माझ्याकडून नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. तर हे येणारे 2025 नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तर या इथे तुम्ही बघू शकता की आपली जी बेकरी आहे, बेकरीमध्ये खूप सारे केक बनवण्याची गडबड चालू आहे. तर मी तुम्हाला परवाच्याच व्हिडिओमध्ये बोलले होते की 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला आपल्याला खूप केकचे ऑर्डर्स असतात. 31 डिसेंबरला नवीन वर्षाच्या सेलिब्रेशनसाठी लोक रात्री 12 वाजता केक कट करतात आणि त्याच्यानंतर 1 जानेवारीला आहे ना, तर जे वयस्कर लोक आहे ज्यांची birth date, exact birth date माहीत नाही ना, मग तशा लोकांना आधार कार्डवरती 1 जानेवारी आणि 1 जूनची बर्थ डेट दिलेली, तर अशा वयस्कर लोकांच्याही बर्थडेचे सेलिब्रेशन असते. त्यामुळं खूप सगळे बर्थडे असतात. तर याला सरकारी बर्थडे असं पण म्हटलं जातं. तर त्यामुळं त्याच्याही खूप केकच्या ऑर्डर्स आज असतात. तर तीच केक बनवण्याची लगबग चालू आहे. इथे पण केक बनवत आहे आणि खाली पण खूप सारे केक बनवलेले आहेत, तेही केक मी तुम्हाला शेअर करेलच.
मैत्रिणींनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना माझ्याकडून या नवीन वर्षाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं, समृद्धीचं आणि आरोग्यपूर्ण जावो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. तर या इथे खूप सारे केक बनवायची लगबग चालू होती आणि या इथे तुम्ही काउंटरला बघू शकता, त्याचबरोबर डीप फ्रीजलाही बघू शकता, एवढे सारे केक बनवले होते आणि त्याचबरोबर खूप सारे केक कटले पण होते, म्हणजे विकले गेलेले होते आणि अजून केक बनवण्याचं काम चालूच होतं. तर हे डीप फ्रीजमध्ये एवढे केक ठेवलेले होते आणि त्याच्यानंतर काही केक आम्ही काउंटरला पण लावलेले होते. तर या इथे काही केक ठेवायला जागा पण नव्हती, तर असे काउंटरवरती केक अजून होते जे सेट होण्यासाठी डीप फ्रीजला ठेवायचे होते. आणि त्यानंतर आपलं जे केक काउंटर म्हणजे केकचं फ्रीज आहे ना, तिथेही एवढे सारे केक लावलेले होते आणि बरेचसे जे गॅप दिसत आहेत ते तेवढे केक विकल्या पण गेलेले होते. तर 31 डिसेंबर आणि 1 जानेवारीला केकचा खूप मोठा सेल असतो. तर केक वगैरे बनवून झाले, त्यानंतर संध्याकाळी घरी आले. तर या इथे माझा करामती मुलगा हा जे भोपळा आहे ना, लाल भोपळा, आमच्याकडे याला डांगर म्हणतात, ते कापत होता. तर दोघांचं असं मधी मधी चालू होतं. सुरुवातीला मीच हा डांगर कापण्यासाठी घेतला. तर त्याला आहे ना, आपण जे काम करत असलो ना, ते कुठलंही काम त्याला करून बघायचं असतं. तर तो आणि दोघांचंही चालू होतं. एकीकडे ती म्हणत होती मला कापू दे आणि तो म्हणत होता मला कापू दे. तर ती मोठी आहे पण ना हा स्वतःलाच असं मोठं समजतो आणि तिला कुठलंच काम व्यवस्थितपणे करू देत नाही. तर मागच्या आठवड्यामध्ये मी माझ्या भाचीच्या एंगेजमेंटला गेले होते ना गावाकडे, तर तिकडून येतानाच आहे ना मामाच्या शेतातून हे डांगर आणलं होतं. तर याला बऱ्याच ठिकाणी ना लाल भोपळा म्हणतात, पण आमच्याकडे ना मराठवाड्यामध्ये याला डांगर म्हणतात. तर येताना मी घेऊन आलेले होते. तर माझ्या आजी ना पहिले असे खूप सारे डांगरं लावायची, म्हणजे जे शेतामध्ये उखरडा असतो ना, त्या उकिरड्यावरती ना असे डांगराच्या बिया टाकून दिल्या पावसाळ्यामध्ये की एवढे डांगरं यायचे, एकेका वेळेला जवळजवळ 50-50 फळ लागायचं आणि एक एक फळ एक एक क्विंटलच्या वजना इतकं राहायचं.
तर गावाच्या आजूबाजूला आणि गावामध्ये भंडारे व्हायचे ना, तर त्यावेळेस तिकडे वरण भात, डांगराची भाजी आणि चपाती करायची पद्धत होती. तर फ्रीमध्ये आजी तशी डांगरं द्यायची आणि गावातही विकायची. तर तुम्ही ना व्हिडिओमध्ये बघू शकता की ते लाल बुंद इतकं छान असं डांगर निघलं होतं ना, डांगर एकदम निब्बर होतं, त्याच्यामुळे खायला पण एकदम गोड होतं. तर हे डांगर याच्यासाठी चिरत होती की आज आहे ना 1 जानेवारीसाठी ना तर वडा सांबर आणि चटणी बनवायची होती. त्यामुळे ना मग जे सांबार बनवायचं होतं ना, सांबारमध्ये ॲड करण्यासाठीच ते डांगर चिरत होते. तर या इथे मी एक वाटी तुरीची डाळ धुवून घेतली. त्याच्यानंतर त्यामध्ये ना हळद, मीठ, कट करून घेतलेलं जे डांगर होतं त्याची एक खाप घातली. डांगर कट करताना त्याची पाट काढून घेतलेली होती. त्याच्यानंतर 2 मोठे टोमॅटो आणि बारीक कट करून घेतलेलं एक वांग आणि जी आपली कांदा होता ना बारीक कट करून घेतलेला तो ॲड केला. त्याच्यानुसार त्यानंतर आहे ना याच्यामध्ये गरजेनुसार पाणी ॲड केलं आणि एक पळी एवढं तेल टाकलं आणि याला झाकण लावून आहे ना शिजायला ठेवून दिलं. तर याच्या मी 4 ते 5 शिट्ट्या काढून घेणार आहे. एकीकडे आता आपलं सांबार शिजतंय तोपर्यंत म्हटलं चटणी करून घ्यावी. तर चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, 5-6 हिरव्या मिरच्या घालून घेतल्या. त्यानंतर 5-6 लसण पाकळ्या आणि ओला जो नारळ होता ना म्हणजे तो घालून घेतला एक वाटीभर एवढा. आणि त्यानंतर थोडासा कढीपत्ताही यामध्ये ॲड केला. आणि आता आपल्याला याला ना मिक्सरला पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. तर त्याचीच पेस्ट करत होते मी या इथं. तर बरेच जण आहे ना 31st सेलिब्रेशनसाठी कोणी नॉनव्हेज वगैरे आणतं, नवीन वर्षाच्या वेळेस पण नॉनव्हेज वगैरे खातं. तर माझ्या मिस्टरांना नॉनव्हेज आवडतं, पण मुलं मी एवढं काही खात नाही, म्हणजे मी तर खातच नाही, पण मुलांना एवढं विशेष काही आवडत नाही. त्यामुळे मग नॉनव्हेज न करताना म्हटलं असं काहीतरी व्हेज डिश बनवावी की सगळेच खातील. तर या इथे ना मग आता चटणी बनवून घेत होते. तर चटणी बनवताना काय झालं, पाणी टाकलं मी चटणी बनवताना. तर ज्यावेळेस ना मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी ॲड केलं त्याच्यानंतर ते मसाला असा ओव्हरफ्लो झाला आणि मिक्सरमधून खाली येऊन गेला. तर घाईच्या वेळेस असंच होत असतं. एक तर दिवसभर केक बनवून वगैरे इतकं बोर झालेलं होतं. म्हटलं घरी आल्यावर पटकन स्वयंपाक करावा. तर सगळं मिक्सरचं भांडं, मिक्सर पूर्ण भरलं, सगळं किचन वाटा खराब झाला. मग जी चटणी होती ती 2 भागामध्ये डिवाईड केली आणि मग मिक्सरला बारीक करून घेतली. कधी आपण ना घाईच्या वेळेला असं लवकर आवरण्याचा प्रयत्न केला ना त्यावेळेस नक्कीच राडा होत असतो. माझ्या बाबतीत तरी नेहमी असं होतं. तुमच्या बाबतीत असं होतं का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ना या इथे चटणी पूर्ण बारीक करून घेतली आणि त्यानंतर अक्षुबाईला म्हटलं एकदा तू मिक्सर क्लीन कर, कारण की ना जर घरामध्ये ना ते असं राहाडा वगैरे असला, कुठं काही वस्तू भरलेल्या असल्या ना, ते इतकं विचित्र वाटतं. कारण की काय झालं होतं, एक तर मिक्सरही खराब झालं होतं, त्यानंतर टाईलवरती पण ते उडलं होतं ना, सगळीकडं असं घाण झालेलं होतं. तर तिला म्हटलं आधी ते क्लीन करून घे. चटणीचं वाटून घेतलं, चटणी साईडला ठेवून दिलं आणि आधी तिला ते क्लीन करून घ्यायला लावलं. तर या इथं ना माझी चटणी वाटून झालेली होती. म्हटलं आता तिला ना फोडणी घालून घ्यावी. तर त्यासाठी काय केलं, माझ्याकडे फोडणी पात्र वगैरे काही नाही आहे, तर आपला जो चमचा असतो ना रेग्युलरचा, त्या चमच्यामध्ये ना 1.5 चमचा एवढं तेल गरम करून घेतलं. आपलं पोहे खायचा चमचा किंवा जी आपली तेलाच्या किटलीतली पळी असते ना ती. त्याच्यानंतर ते तेल कडकडीत गरम झालं, मग त्यात मोहरी ॲड केली. त्याच्यानंतर ॲड केला कढीपत्ता आणि मग ही फोडणी ना जी आपण नारळाची चटणी बनवून घेतलेली होती त्याच्यावरती ओतून घेतली. त्याच्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि थोडीशी चिमूटभर साखर आणि चवीनुसार मीठ ॲड करून घेतलं. तर ही चटणी ना मी आप्पे, इडली, त्याचबरोबर आहे ना तर डोसे वगैरे बनवते ना त्यावेळेस पण अशाच पद्धतीची चटणी बनवते. आप्पे बनवल्यावरती सांबार ते बनवत नसते, त्यामुळे ही चटणी बनवली ना इतके छान आप्पे लागतात. तर चटणी होईपर्यंत इकडं माझं सांबार पण मस्त शिजलेलं होतं. तर सांबारमध्ये आपण टोमॅटो वगैरे ॲड केलं तर बऱ्याच वेळेस काय होतं की आपली जी डाळ असते ना ती शिजायला प्रॉब्लेम देते. तर मग अशा वेळेस काय करायचं, हळद आहे ना फोडणीमध्ये ॲड करायची, डाळ शिजताना ॲड करायची नाही. आणि डाळ लवकर शिजायसाठी ना चिमूटभर खाता सोडा जर ॲड केला ना तर पटकन डाळ शिजली जाते. म्हणजे माझी मस्त अशी मऊसूद डाळ शिजलेली आहे. तर आता म्हटलं पटकन सांबारची तयारी करून घ्यावी. तर सांबार बनवताना ना तर मी जे सुहानाचा सांबार मसाला असतो ना तो एक पॅकेट जे छोटं 10वालं पॅकेट येतं ना ते 10वालं जे पॅकेट असतं ना ते डायरेक्ट आपलं जे शिजवलेली डाळ असते ना त्याच्यामध्येच ॲड करते, ते फोडणीत घालत नाही. त्याच्यानंतर आता म्हटलं सांबारला फोडणी द्यावी, त्यासाठी ना कढईमध्ये तेल कडकडीत गरम केलं, त्याच्यामध्ये थोडीशी ना मोहरी ॲड केली, त्यानंतर ठेचून घेतलेला लसण ॲड करून घेतला आणि पुन्हा त्यामध्ये थोडासा कढीपत्ता टाकला. कढीपत्ता व्यवस्थित तळला की मग आपल्याला यामध्ये बाकीचे मसाले टाकायचे. त्याचा सांबार मसाला ऑलरेडी ॲड केलेला होता, त्यामुळे फक्त यामध्ये लाल तिखट आणि चिमूटभर हळद टाकून घेतली. मस्त आहे ना याची खरपूस अशी फोडणी तयार करून घेतली. आता ही तयार केलेली फोडणी ना मी डायरेक्ट जे आपलं कुकरमध्ये टाकलेलं सांबार आहे ना त्या सांबारमध्ये पोर करून देणार आहे आणि पाणी वगैरे टाकून आपल्या सांबारची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेणार आहे. तर सांबारची फोडणी ना मस्त अशी खरपूस तयार झालेली आहे. आता लगेच याला ना कुकरमध्ये ॲड करून घेते आणि मग गरजेनुसार पाणी यामध्ये टाकते. आता सांबार आहे ना तुम्हाला जर थोडंसं आंबटसर आवडत असेल ना तर यामध्ये चिंच गुळाचं कोळ पण टाकू शकतो, पण माझ्याकडे काही चिंच नव्हती. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर ॲड केली आणि म्हटलं आता सांबार उकळायला ठेवून द्यावं. तर माझ्याकडे चिंच नसल्यामुळे ना मी चिंच नाही टाकली, फक्त गरजेनुसार पाणी ॲड करून आहे ना यामध्ये मी ना थोडी चिमूटभर साखर टाकली. टोमॅटो ऑलरेडी टाकलेला होता. त्याच्यानंतर आपलं जे डांगर होतं ना ते घरचं डांगर होतं आणि गावरान होतं ना ते इतकं गोड होतं. तर टोमॅटो टाकलेला होता, त्याच्यानंतर डांगर टाकलेलं होतं, फक्त त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर साखर ॲड केली आणि मस्त अशी कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून आपला सांबार तयार केला. इतका सुंदर सांबार लागतो, अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने मी बनवत असते. फक्त ज्यावेळेस आपण कुठलीही वस्तू बनवतो ना तर ती वस्तू बनवताना तिला व्यवस्थित उकळवून घ्यायचं आणि शक्यतो आहे ना कुठलाही पदार्थ बनवताना त्यामध्ये जर गरम पाणी ॲड केलं ना तर तरी पण छान येते आणि टेस्टही मस्त लागते. तर सांबार रेडी झालं, त्याच्यानंतर आपली जी चटणी होती ती पण रेडी झाली. आता वड्यासाठी बॅटर तयार केलेलं होतं. तर जे वड्याचं बॅटर ते मी सकाळीच मिक्सरला काढून ठेवलेलं होतं. यामध्ये ना मी 2 ग्लास एवढी ना उडीद डाळ आणि 1 ग्लास तांदूळ रात्रीच भिजत घातले होते. त्याच्यानंतर ते सकाळी वाटले आणि दिवसभर आहे ना सध्या थंडी जास्त आहे ना त्याच्यामुळं ना बॅटर ना जे फर्मेंट होत नाही, तर फर्मेंट होण्यासाठी मी काय केलं होतं टेरेसवरती ठेवलेलं होतं, जिथं गरम असे थोडंसं दुपारचं ऊन वगैरे तर ना तिथं. तर हे नॅचरली माझं इतकं छान बॅटर फर्मेंट झालं, त्याच्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स केलं, त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलं आणि मस्त असे खरपूस वडे करून घेणार आहे. हातावरती थोडंसं हाताला पाणी लावून या पद्धतीने वड्याला शेप देऊन घेतला. बरेच जण आहे ना वड्याचं जे मशीन असतं, पात्र असतं, त्याच्यामध्ये बनवतात किंवा कुणी कुणी चहाची जी गाळणी असते ना त्याच्यावरती पण वडे बनवून त्याला शेप देत असतं. पण मी ना माझ्या जे वडे आहेत ना असेच हातावरती बनवते, मस्त होतात. आणि ना मी ज्या पद्धतीने जी मेजरमेंट सांगितली ना की 2 ग्लास उडीद डाळीला 1 ग्लास तांदूळ, त्या पद्धतीने जर केलं ना मस्त कुरकुरीत आणि इतके खुसखुशीत असे म्हणजे एकदम फुललेले असे वडे रेडी होत असतात. तुम्ही व्हिडिओमध्ये तर पुढे बघशालच. तर मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती मस्त असे आपले वडे फुललेले आणि अगदी मस्त असे ते ना पलटी होऊ लागलेत. आता त्याची एक बाजू मस्त खरपूस तळलेली. आणि वडे तळताना ना नेहमी काय करायचं, आपली जी गॅसची फ्लेम असते ना ती ना लो टू मीडियम ठेवायची. त्यामुळं काय होतं, जे आपले वडे ना ते वरतूनही मस्त तळले जातात आणि त्याचबरोबर ना आतून पण एकदम म्हणजे व्यवस्थित शिजतात. नाही तर काय होतं, वरतून वडा तर लाल होऊन जातो आणि आतून कच्चा राहण्याची शक्यता असते. त्यामुळे ना तळताना नेहमी गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवायची. तर या इथं ना व्हिडिओमध्ये बघू शकता तुम्ही आपले वडे मस्त असे खरपूस तळून झालेले आहे. तर मैत्रिणींनो, या इथं मस्त असे खरपूस आपले वडे रेडी झालेले आहे. तर हे गरमागरम वडे मस्त सांबर आणि चटणीसोबत सर्व करायचे, खायला अतिशय मस्त लागतात आणि सोडा वगैरे टाकलेला नाही ना, त्यामुळं मुलं अगदी पोटभर खातात. जर आपण वडेचं जे बॅटर आहे ते फर्मेंट करण्यासाठी सोडा ॲड केला तर मग मुलांना लगेच पोट भरल्यासारखं होतं, मग खाल्ल्या जात नाही. या पद्धतीने नक्की तुम्ही हे वडे ट्राय करा. तर मैत्रिणींनो, या इथे मी माझ्या व्हिडिओ व्लॉगचा एंड करते. तुम्हा सर्वांना माझा आजचा व्लॉग कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर अशाच नवनवीन व्लॉग्स आणि रेसिपी व्हिडिओसाठी माझ्या madhuri's recipes and vlog चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टेक केअर.